पुणे महानगरपालिका निवडणुकीत कर्वेनगर हिंगणे होम कॉलनी प्रभाग क्रमांक 30 अ ब मधून आम आदमी पक्षातर्फे सुशील बोबडे व आनंद तांबे यांनी वारजे कर्वेनगर क्षेत्रीय कार्यालयात उमेदवारीसाठी अर्ज दाखल केला. आजवर सुशील बोबडे व आनंद तांबे यांनी गेल्या 20 वर्षापासून समाजसेवा केली आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजा व लहान थोरांच्या अडचणी लक्षात घेऊन ते काम करत आले आहेत. मुख्य म्हणजे पाणी, आरोग्य, शिक्षण, रस्ते, रहदारीचे प्रश्न, पर्यावरण हिरवे राखण्याचे प्रयत्न, पावसाळ्यात पाण्याचा निचरा करणे, कॉलेज शाळेत जाण्याच्या प्रश्नांवर काम करणे, ज्येष्ठ नागरिक, आजारी स्त्री पुरुषांना राहण्यासाठी जागा उपलब्ध करून देणे, आवाजाचे प्रदूषण थांबवण्यासाठी प्रयत्न करणे आदी विविध प्रश्नांवर प्रामुख्याने ते काम करणार आहे.
नमस्कार. रोल कर केला? नमस्कार. आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मीडियामध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज 30 तारीख होती आणि 30 तारखेला आज 3 वाजता फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आणि शेवटचा वेळ होता आणि त्याच्यामध्ये खरोखर अगदी प्रकर्षाने आम आदमी पार्टी ही पहिल्यांदाच पालिकेमध्ये निवडणूक लढवत आहे.
तरी हे प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन कर्वेनगर हिंगणे प्रभाग क्रमांक 30 अ ब मधले उमेदवार सुशील बोबडे व आनंद तांबे यांनी केले आहे.
त्याच्यामुळे सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे की नक्की पुण्यामध्ये किती लोक आहेत आम आदमी पार्टीचे आणि किती उमेदवार आहेत. तर मला आत्ताच कळलं की 70 जागा ते लढवत आहेत आणि त्यापैकीच काही दोन उमेदवार आज आपल्यासोबत आहेत.
आम आदमी पक्षाचे उमेदवार सुशील बोबडे व आनंद तांबे यांना
तर सर, तुम्ही आम आदमी पार्टीकडनं निवडणूक लढत आहे.
बरोबर.
कर्वेनगर हिंगणे होम कॉलनी परिसरातील नागरिकांचा वाढता प्रतिसाद
तुमचा प्रभाग सांगा, तुमचं नाव सांगा.
माझा प्रभाग क्रमांक 30 अ, कर्वेनगर हिंगणे होम कॉलनी या प्रभागातून मी या ठिकाणी निवडणूक लढत आहे, OBC या गटातून.
मिळत आहे.
आणि
तुमचं नाव. नमस्कार. रोल कर केला?
हो.
नमस्कार. आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मीडियामध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज 30 तारीख होती आणि 30 तारखेला आज 3 वाजता फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आणि शेवटचा वेळ होता आणि त्याच्यामध्ये खरोखर अगदी प्रकर्षाने आम आदमी पार्टी ही पहिल्यांदाच पालिकेमध्ये निवडणूक लढवत आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे की नक्की पुण्यामध्ये किती लोक आहेत आम आदमी पार्टीचे आणि किती उमेदवार आहेत. तर मला आत्ताच कळलं की 70 जागा ते लढवत आहेत आणि त्यापैकीच काही दोन उमेदवार आज आपल्यासोबत आहेत. तर सर, तुम्ही आम आदमी पार्टीकडनं निवडणूक लढत आहे.
बरोबर.
तुमचा प्रभाग सांगा, तुमचं नाव सांगा.
माझा प्रभाग क्रमांक 30 अ, कर्वेनगर हिंगणे होम कॉलनी या प्रभागातून मी या ठिकाणी निवडणूक लढत आहे, OBC या गटातून. आणि माझं नाव सुशील रामभाऊ बोबडे, कर्वेनगर.
तुमचं नाव सांगा सर.
तर आमचे केजरीवाल साहेबांचे जे धोरणं आहेत, भगवंत मान साहेबांनी जे या राज्यामध्ये, पंजाबमध्ये जे राज्यामध्ये जे निर्माण केलेलं आहे, जी प्रामाणिकता निर्माण केलेली आहे, तीच या पुण्यामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये सर्व महापालिकेमध्ये आम्ही आमचे कार्यकर्ते सर्व जोमाने यावर्षी ही निवडणूक लढत आहे. आणि त्याचसोबत आमच्यासोबत असणारे आनंदजी तांबे, प्रभाग क्रमांक 30 कर्वेनगर या ठिकाणी ते निवडणूक आमच्यासोबत निवडणूक लढू इच्छित आहे आणि ते आमच्यासोबत जोराने काम करणार आणि प्रामाणिकपणे काम करणार, त्यांनी आम्हाला तसं आश्वासन दिलेलं आहे. तर आपण त्यांच्याबद्दल पण त्यांच्या ऐकू शकता, कारण आज महापालिकेमध्ये कुठलंही काम पाहिजे तसं प्रामाणिक होत नाही आणि कागदपत्राचं काम होत नाही. त्यामुळं यावर्षी आमची जी धोरणं आहेत की महिलांना मोफत बस, त्यानंतर या ठिकाणचं शिक्षण व्यवस्था दुरुस्ती करणे, आरोग्य व्यवस्था, महापालिकेची जे कित्येक कामं होत नाही ह्या कामावरती आमचा भर असणार आणि हीच आम्ही ह्याच बळावरती या ठिकाणी आमचे सर्व उमेदवार निवडून येणार, ही आमची ग्वाही आहे.
मित्रांनो, आत्ताच आम आदमी पार्टीचे बोबडे सर यांनी तर आपला प्रतिक्रिया दिलेलीच आहे, परंतु आणखीन एक उमेदवार याच प्रभागात आहेत. सर, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही आम आदमी पार्टीचा निवड केलेली आहे आणि तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला काय अपेक्षा आहे पुढे, तुम्हाला निवडणुकीमध्ये किती प्रतिसाद मिळेल आणि कसा सपोर्ट मिळेल?
नमस्कार, मी आनंद उर्फ बंडू तांबे. मी कर्वेनगर हिंगणे होम कॉलनी या प्रभागातून सर्वसाधारण गटातून निवडणूक लढवत आहे. या भागात अनेक वर्षापासून जे काही नगरसेवक आहेत त्यांच्या कामाची क्वालिटी पाहिली तर आपल्याला रस्ते, वीज, त्यानंतर ड्रेनेज, गटार लाईन, ट्रॅफिक तुडुंब तुंबतंय, रस्त्याची क्वालिटी इत्यादी अनेक समस्या या भागात भेडसावत आहेत. मग त्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र नाहीत, लहान मुलांना खेळण्यासाठी मैदानं नाहीत, भाजी मंडईचा अभाव, भाजी मंडई नाही, सगळे व्यापारी रस्त्यावर बसतात आणि संपूर्ण रस्ता काबीज करतात. अशा या अनेक गोष्टी आहेत. पुणे महानगरपालिकेच्या शाळा आहेत, त्या शाळेमध्ये खूप सुधारणा करता येण्यासारख्या आहेत. ई लर्निंग स्कूल झालेलं आहे आपल्या कर्वेनगरला, ते अगदी कमी प्रमाणात आहे, जागा 2 एकर आहे, पण ते ई लर्निंग स्कूल अगदी 50, 100, 200 विद्यार्थ्यात चालते. अनेक सुधारणा करता येण्यासारख्या आहेत. आणि आम आदमी पार्टीचे जे संस्थापक आहेत आणि माजी मुख्यमंत्री दिल्लीचे अरविंदजी केजरीवाल साहेब यांच्या विचाराच्या आमची नाळ जुळते, कारण त्या माणसाने, त्या व्यक्तीने इतकं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, भ्रष्टाचार पूर्ण खणून काढलेला आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आमचे सुशीलजी बोबडे साहेब आणि मी आनंद उर्फ बंडू तांबे या प्रभागातून निवडणूक लढवून या भागात होणारा भ्रष्टाचार खणून काढण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
छान.
हे प्रचाराच्या निमित्तानं मुलाखत घेण्यासाठी आपल्या आपल्या सगळ्यांचं पहिल्यांदा मी स्वागत आणि अभिनंदन करतो. मी प्रोफेसर बाबासाहेब जाधव, राष्ट्रीय प्रबोधनकार आहे आणि हे जे दोन जे उमेदवार आमच्याकडचे जे आहेत, प्रभाग क्रमांक 30 अ मधले सन्माननीय सुशीलजी बोबडे, सन्माननीय अमनजीत तांबे, अजून एक जण आमच्यातर्फेच एक लेडीज उमेदवार आहे, पण त्या काही इथे येऊ शकलेल्या नाही. या सर्वांचं पहिल्यांदा भारतीय घटनेचं जे प्रियांबल आहे हे या आमच्या दोन्ही उमेदवारांना देऊन त्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतोय की त्यांनी आपल्या या घटनेच्या प्रमाणे त्यांनी आपल्या इथून पुढचा जो कारकीर्द आहे, निवडून येणारच आहेत, त्यांचा त्यांनी त्या पद्धतीनं काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आम आदमी पार्टीची जी निर्मिती झाली ती भारतीय संविधान, महात्मा गांधींची तत्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तत्व, छत्रपती शिवाजी राजांची तत्व, मानवी मूल्य, शैक्षणिक मूल्य, सामाजिक मूल्य आणि नैसर्गिक मूल्याच्यावरती आधारित विज्ञानवादी कसं जगायचं या तत्वानी पक्षाची स्थापना झालेली आहे. तीच तत्व सर्व आमच्याकडचे जे उमेदवार आहेत ती पुढे नेतील अशा मी त्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझं मनोगत इथं थांबवतो. त्याचबरोबर आपण हे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आमच्या कर्वेनगर विभागाच्या वतीनं, पुण्याच्याही वतीनं, मी एक जबाबदार व्यक्ती, पुण्याचा एक माजी अधिकारी आहे, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तुम्हालाही शुभेच्छा आणि नवोदित या उमेदवारांनाही शुभेच्छा. निवडून येवोत हीच अपेक्षा. धन्यवाद. नमस्ते पुणे.